यानंतर या क्षणाची मोठी राजकीय बातमी आहे. फडणवीसांनी राज्यपालांची भेट घेतली आहे, मात्र या भेटीमागचं कारण अद्यापही गुलदस्त्यात आहे. ही भेट का झाली हे अद्यापही कळू शकलेलं नाहीये. मात्र उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांची अचानक भेट घेतली असल्याने अनेक प्रश्न उपस्थित झालेले आहेत. तर आपण बघू शकतोय या क्षणाची सर्वात मोठी अपडेट. तर राजकारणामध्ये या भेटीमुळे एकच खळबळ उडालेली आहे, कारण देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांची भेट घेतलेली आहे. या भेटीमागचं नेमकं कारण काय आहे हे मात्र अद्यापही कळू शकलेलं नाही. अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी गणेश कवडे यांच्याकडून. गणेश, काय भेट झाली आहे, सविस्तर माहिती.
नक्कीच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी थोड्याच वेळापूर्वी आहे ते राज्यपाल यांची भेट घेतलेली आहे. मात्र भेटीचं कारण आहे ते अद्याप गुलदस्त्यात जागा देखील आहे त्या रिक्त आहे. त्याचबरोबर सभापती नेमणूक देखील करायची आहे. या सगळ्या संदर्भातला रिक्त विषय आहे, कारण की विरोधी पक्षातील नेते देखील आहे थोडं राज्यपाल
निश्चितच धन्यवाद दिलेल्या सर्व अपडेटसाठी गणेश. आपण बघू शकतोय फडणवीसांनी राज्यपालांची भेट घेतलेली आहे.